नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, Dubai Airshow 2025 नोव्हेंबरच्या 21 तारखेला अल मक्तूम इंटरनॅशनल एअरपोर्टच्या आसपासचा परिसर उत्साहाने आणि अपेक्षेने भरलेला होता. जगभरातील 1500हून अधिक प्रदर्शक, 180पेक्षा जास्त विमानं, लाखो पर्यटक आणि तज्ज्ञांची गर्दी इथे जमली होती. हे केवळ एक विमान प्रदर्शन नव्हतं, तर भविष्याच्या युद्ध क्षमतेची झलक देणारा एक उत्सव होता. युरोपियन जायंट्स, अमेरिकन टायटन्स असे सर्वजण आपापल्या तंत्रज्ञानाची ताकद दाखवण्यासाठी तयार होते. पण त्या दिवशी एक विशेष उत्साह होता भारताचा. मेक इन इंडियाच्या ध्येयाने सुरू केलेल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HALच्या Tejas विमानाची एकटी प्रदर्शनी होती. 4.5 generation multirole combat aircraft, delta wing configuration, single engine आणि फ्लाय बाय वायर सिस्टमसह हे विमान भारताच्या संरक्षण स्वावलंबाचं प्रतीक आहे. वरून Dubai Airshow विमान, संरक्षण आणि एरोस्पेस उद्योगातलं एक प्रमुख व्यावसायिक मंचसुद्धा आहे. यात अनेक देश, कंपन्या, विमान उत्पादक सहभागी होत असतात. त्यामुळे Tejas आणि भारतासाठी हा खूप मोठा मंच होता. पण दुर्दैवाने Tejas भरारी घेताच बघता बघता कोसळला. जगभरात या घटनेची व्हिडिओ व्हायरल झाली आणि अनेक प्रश्न या घटनेबाबत आपल्यासमोर येतात की नेमकं त्या दिवशी दुबईत घडलं काय? क्रॅश होण्यामागे पायलट जबाबदार आहे का? आणि ऑपरेशन सिंदूरनंतर जागतिक स्तरावर पाकिस्तानचा प्रपोगेंडा पीकवर असताना तेजसचं क्रॅश होणं भारतीय डिफेन्स मार्केटसाठी किती नुकसानदायक ठरू शकतं? दुपारी 2 वाजता तेजसने धावपट्टीवरून भरारी घेतली. जपानच्या F-2, फ्रान्सच्या राफेल आणि अमेरिकन F-35च्या प्रदर्शनानंतर भारताची बारी होती. पायलट होते 34 वर्षीय विंग कमांडर नमन स्याल, हिमाचल प्रदेशातील नगरोटाचे रहिवासी. त्यांचे वडील जगन्नाथ निवृत्त लष्करी अधिकारी आहेत, तर पत्नीसुद्धा भारतीय वायुदलातच काम करते. नमन यांच्यासाठी ही फार मोठी संधी होती. त्यांनी वडिलांना सांगितलं होतं की एअर शो टीव्हीवर किंवा यूट्यूबवर नक्की पहा. ठरल्यानुसार 2:05 ते 2:09 असं 4 मिनिटात तेजसने कॉम्प्लेक्स मॅन्युव्हर्स केले. Loops, rolls, high speed passes. प्रेक्षकांच्या डोळ्यात चमक होती. पण 2 वाजून 10 मिनिटांवर एक अशी घटना घडली ज्याने सर्वांना स्तब्ध करून टाकलं.
नमन यांनी लो लेवल रोलचा प्रयत्न केला, म्हणजे नकारात्मक जी फोर्स टर्न. त्यावेळी एअरक्राफ्ट जमिनीपासून 500 फुटापेक्षाही कमी उंचीवर होता. डेल्टा विंग कॉन्फिगरेशन उच्च वेगात स्थिर असतं, पण कमी वेगात आणि नकारात्मक जीमध्ये इंजिन तितक्या शक्तीने जोर देत नाही. या दरम्यान ऊर्जा वाया जाऊ शकते. विमान अँगल ऑफ अटॅक राखण्यात अपयशी ठरलं आणि अचानक स्टिअरिंगवरलं संतुलन गेलं असावं किंवा कंट्रोल सरफेसमध्ये दोष आला असावा. जे व्हिडिओनुसार आपल्याला कळतंय की नमन यांनी शेवटच्या क्षणापर्यंत विमान सरळ करण्याचा प्रयत्न केला, पण उंची कमी असल्यामुळे 2 वाजून 10 मिनिटांवर तेजसने स्टिफ व्हर्टिकल नोज डाईव्ह केला आणि 2 वाजून 11 मिनिटांनी धावपट्टीजवळ मोकळ्या जागेत तेजस पायलटसह जोरदार धडकला. त्या ठिकाणी भीषण आग लागली. काळ्या धुराने आकाश भरून गेला आणि प्रेक्षकांच्या चित्कारांनी परिसर हादरला. हा अपघात केवळ वैयक्तिक नाही, तर भारताच्या संरक्षण बाजारपेठेला आणि प्रतिमेला धक्का देणार आहे. तेजसची कहाणी ही भारताच्या संरक्षण यात्रेची कहाणी आहे. 1983मध्ये सुरू झालेला हा प्रोजेक्ट 23 वर्षांच्या संघर्षानंतर 2007मध्ये तेजसने आकाशात पहिली भरारी घेतल्यावर पूर्ण झाला. मिग 21ची जागा घेण्यासाठी याला डिझाईन करण्यात आलं होतं. यातलं रडार, ओव्हिओनिक्स आणि इंटिग्रेटेड कॉकपिटसुद्धा हे सगळं भारतातच तयार झालं. जगातील अनेक देशांनी जसं फिलिपिन्स, मलेशिया, अर्मेनिया यासारख्या देशांकडून तेजस विकत घेण्यासाठी सकारात्मक संकेत आले. आपल्या मिसाईल्सची ऑपरेशन सिंदूरनंतर विकसित देशसुद्धा प्रशंसा करत असताना दुबईत ही घटना घडणं अतिशय दुर्दैवी आहे. कारण तेजसमध्ये टेक्निकल समस्या होत्याच, पण आजवर फक्त एकदाच हा क्रॅश झाला होता. पहिला अपघात मार्च 2024ला जैसलमेरजवळ तेल पंप फेल्युअरमुळे इंजिन लॉक झाला आणि Tejas Crash होण्याची पहिली घटना घडली, पण त्यावेळी पायलट वाचला होता. त्यामुळे तेजससोबत पायलटसुद्धा शहीद होण्याची ही पहिलीच वेळ आहे. जागतिक मीडिया तर भारताचं नुकसान व्हावं यासाठी प्रार्थनाच करत असते, म्हणून क्रॅश होताच रॉयटर्स, अल जझीरा आणि डब्ल्यू स्मिथसारख्या चॅनल्सने हेडलाईन चालवले की India's home build fighter crashes. भारतातली यांनी पाळलेली पिलावळसुद्धा नाचायला लागली. तसं नुकसान नरेंद्र मोदींचं झालं असावं. आणि हे नवीन नाही आहे. ऑपरेशन सिंदूरपासून राफेल ते भारतीय सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. भारताला मुद्दामून बदनाम करण्यासाठी कॅम्पेन चालवले जात आहे. फक्त एक अपघात कंपनीची किती बदनामी करू शकतो याची अनेक उदाहरणं आहेत. गुजरातमध्ये एअर इंडियाचं विमान क्रॅश होणं याचं ताजं उदाहरण आहे. त्या एका क्रॅशने बोईंगला गुडघ्यांवर आणलं होतं.
कारण सर्व्हिस देणारी एअर इंडिया असली तरी विमान 787 ड्रीमलायनर हे बोईंगने बनवलेलं होतं. पण बोईंग तर मल्टीनॅशनल कंपनी आहे. त्यांनी ट्विटरवर एक एक विरोधातलं ट्विट शोधून लोकांवर दबाव आणून ते डिलीट करायला भाग पाडलं. भारत सरकारकडे अशी कुठलीही व्यवस्था नाही आहे आणि हे सर्वांना माहिती आहे. म्हणूनच ऑपरेशन सिंदूर यशस्वी होऊन सुद्धा आपल्याला जगभरात शिष्टमंडळ पाठवावे लागले, कारण नरेटिव्ह बनवणारे BBC, न्यूयॉर्कसारखे मीडिया हाऊस पश्चिमी देशांमध्ये बसलेत आणि तेजसच्या अपघातानंतर त्यांनी आपलं काम पुन्हा सुरू केलं. भारत जागतिक शक्ती म्हणून उदयाला येत असताना संरक्षणात स्वावलंबन हे आपलं ध्येय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मेक इन इंडिया मिशन फक्त घोषणा नाही तर प्रत्येक भारतीयाचं व्हिजन आहे. पण मध्ये जेव्हा दुबईसारख्या घटना घडतात तेव्हा प्रत्यक्ष कामात नाही पण नरेटिव्हमध्ये आपल्याला नक्कीच मार बसतो, कारण शत्रूला फक्त एकदा जिंकायचं असतं. त्यामुळे आपण हजार वेळा जरी जिंकलो तरी कोणीही ते लक्षात ठेवणार नाही. आपली एकच चूक विरोधकांसाठी आपल्याला मारायला किंवा खाली पाडायला पर्याप्त असते. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.